नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतोय. जीवा घरी आलेला असतो आणि तो खूप चिडचिड करत असतो. तर नंदिनी आता त्याच्याशी बोलायला बोलत असते. तेव्हा जीवा म्हणतो की अगं मी खरंच खूप थकलोय, आपण उद्या बोलूयात ना. तर नंदिनी म्हणते की तुम्ही आता बसाच, मी आता एका मिनिटात तुमचा थकवा घालवते. तर जीवा म्हणतो की नंदिनी मला त्रास नको देऊ, मी अगोदरच खरंच खूप थकलोय ग. तर नंदिनी म्हणते की याचा रामबाण उपाय आहे माझ्याकडे, असं म्हणत ती आता जीवाच्या डोक्याची मालिश सुरू करते. नंदिनी म्हणते की आमचे बाबा सुद्धा असेच थकून यायचे आणि मी त्यांची मालिश करायची, त्यानंतर त्यांचा सगळा थकवा निघून जायचा. तर आता जीवालाही मजा येऊ लागते. जीवाचा आता सगळा थकवा निघून गेलेला असतो आणि तो नंदिनीला म्हणतो की तुझ्या हातात तर जादू आहे, एवढे दिवस ही जादू कुठे लपून ठेवली होतीस? तेव्हा नंदिनी म्हणते की वेळ येईल तेव्हाच मी सगळं दाखवते, तुम्हाला आवडलं नाही? तेव्हा जीवा म्हणतो हो खूपच तर आवडले. तर नंदिनी म्हणते मग झालं तर आतापासून मी रोज तुमची अशी डोक्याची मालिश करून देणार. दोघांमध्ये असाच जे आहे ते प्रेमाचा संवाद आपल्याला आता पाहायला मिळणार आहे, कारण की दोघंही जे आहे ते आता एकमेकांना समजून घेत आहे, एकमेकांच्या आयुष्याबद्दल एकमेकांना सगळ्या गोष्टी सांगतायत, त्यामुळे दोघांचंही जे आहे ते नातं घट्ट होत चाललंय.